Chandoli धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या पंधरा दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. धरणातील पाणीसाठ्यात चौदा दिवसात सहा पॉईंट चार टी एम सीने वाढ झाली आहे. पावसाने आतापर्यंत एक हजार मिलीमीटरचा टप्पा पार केला आहे. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रातून सात हजार एकशे सत्तावन्न क्युसेक्स पाण्याची आवक होत असून धरणात सध्या अठरा पॉईंट तेवीस टी एम सी इतका पाणीसाठा झाला आहे. धरणाची पाणी पातळी सहाशे सात पॉईंट नव्वद मीटरवर पोहोचली असून धरण सध्या त्रेपन्न टक्के भरले आहे. धरण क्षेत्रात गेल्या चोवीस तासात छप्पन्न मिलीमीटर तर आज अखेर एक हजार एकोणपन्नास मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद येथील पर्जन्यमापन केंद्रावर झाली आहे. धरणातून सध्या सहाशे पंच्याहत्तर क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात येत आहे. मुसळधार पावसामुळे चांदोली धरण परिसरातील ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. त्यामुळे नदीची पाणी पातळी वाढली असून रेठरे कोकरूड हा बंधारा पूल पाण्याखाली गेला आहे.